नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत तक्रार पेटीबाबत अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे जानेवारी दोन हजार सव्वीस करता सभा क्रमांक आठसाठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की नवीन व्हिडिओ आल्यानंतर आपल्याला सर्वात आधी तो व्हिडिओ प्राप्त होणार आहे. मित्रांनो, आपणास जर या तक्रार पेटीची अहवालाची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ज्या दिवशी आपण तक्रार पेटीचा अहवाल लेखन करणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील या पद्धतीने थोडक्यात लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली जे ज्यांना तक्रार पेटी उघडण्याबाबत सदस्य नेमणूक केलेली आहे, जो अध्यक्ष असेल त्याचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकासन समितीमधील ठरवलेल्या अध्यक्ष व सदस्य यांमधून दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तक्रार पेटी पाहणी करण्यात आलेली होती. तर या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तारीख टाकताना ज्या दिवशी आपण तक्रार पेटी उघडणार आहोत आणि ज्या दिवशी बैठक घेणार आहोत ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यावायची आहे. या ठिकाणी पहिला विषय घेण्यात आलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, मागील महिन्यातील तक्रार पेटीबाबत अहवालाचा नमुना सारांश. दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीने तक्रार पेटी उघडण्याबाबत नियमित पाहणी केली. तक्रार पेटी नियमानुसार समितीच्या उपस्थितीत उघडण्यात आली. शाळेतील तक्रार पेटी पाहणी करण्यासाठी समितीची बैठक घेण्यात आली. तक्रार पेटीमध्ये तक्रारींचा संपूर्ण आढावा घेण्यात आला. विद्यार्थी, पालक व शिक्षकांकडून मिळालेल्या सूचना तपासल्या गेल्या. तक्रारीचे स्वरूप व गंभीरता लक्षात घेऊन वर्गीकरण करण्यात आले. जास्त लक्ष देण्यासारख्या तक्रारीवर त्वरित कार्यवाही करण्याचा निर्णय झाला. सर्व तक्रारीचे दस्तावेजीकरण करून नोंदी अद्ययावत ठेवण्याचे ठरले. समितीने तक्रारीचा विश्लेषण करून सुधारात्मक उपाययोजना सुचवल्या. तक्रारीचा परिणाम शाळेच्या शिस्त व विद्यार्थ्यांच्या हितावर कसा होतो हे पाहण्यात आले. आवश्यक त्या तक्रारीसाठी पालक व शिक्षक यांच्याशी चर्चा करण्यात आली.
समस्यांचं निराकरण करण्यासाठी जबाबदाऱ्या निश्चित करण्याचे ठरले. तक्रार पेटी नियमितपणे तपासून कार्यवाही करणे समितीची शिफारस ठरली. पालक व शिक्षकांना तक्रारी निवारण प्रक्रियेची माहिती देण्यावर भर देण्यात आला. पुनरावृत्ती होणाऱ्या तक्रारींचा विश्लेषण करून उपाययोजना ठरवण्याचे ठरविले. शाळेच्या नियम व आचारसंहितेचे पालन सुनिश्चित करण्यावर चर्चा झाली. सभेच्या शेवटी तक्रार पेटी अहवाल प्रभावीपणे राबवण्याचा ठराव सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. तिसरा विषय आहे शाळेतील तक्रार पेटी पाहणी करण्यात आल्याबाबत. तीन नंबरचा विषय आहे शाळेत तक्रार पेटी म्हणजेच complain box दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी समिती सदस्यांकडून पाहणी करण्यात आली. तक्रार पेटी नियमानुसार सीलबंद अवस्थेत होती व ती समिती सदस्यांच्या उपस्थितीत उघडण्यात आली. तक्रार पेटीत एकूण जेवढ्याही तक्रारी प्राप्त झाल्या असेल ती संख्या या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तक्रारी आढळल्या. मागील महिन्यातील प्राप्त तक्रारी मुख्याध्यापक, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमार्फत योग्य न्याय देण्यात आलेला आहे. काही तक्रारी तत्काळ निकाली काढण्यात आल्या. उर्वरित बाबत कार्यवाही सुरू आहे. सर्व तक्रारी गोपनीयतेने वाचून नोंद केल्या गेल्या. पेटीतून प्राप्त झालेल्या तक्रारींची खालीलप्रमाणे नोंद घेण्यात आली. प्राप्त तक्रारी आहे या ठिकाणी तक्रारीची संख्या, तक्रारीचा प्रकार या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर शिक्षणविषयक किती तक्रारी होत्या, विद्यार्थ्यांमधील गैरवर्तनाबाबत किती होत्या आणि शाळेच्या सुविधा संदर्भात किती होत्या ते या ठिकाणी आपल्याला मेन्शन करून ठेवायचं आहे. प्रत्येक तक्रारीची गंभीरतेने नोंद घेण्यात आली असून संबंधित समिती शिक्षक प्रशासनाकडे कार्यवाहीसाठी पुढे पाठवण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला. पुढील काळात तक्रारपेटी प्रत्येक पंधरवड्याला किंवा महिन्याला आपण जेव्हाही उघडत असाल त्या ठिकाणी राईट क्लिक करून घ्यायचं आहे, नियमितपणे तपासली जाईल असा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. त्यानंतर तक्रारपेटी पाहण्यास उपस्थित सदस्यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी या ठिकाणी आपल्याला करून हे दप्तरी ठेवायचं आहे. या पद्धतीने माहे जानेवारी दोन हजार सव्वीस करता तक्रारपेटीबाबत अहवाल लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.